नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि मी कलाकार म्हणजे काय किंवा मोठे कलाकार कसं व्हायचं असे आपल्या मनात अनेक प्रश्न असतात आणि या प्रश्नातून एक प्रवास माझा झाला लेखाचा, नऊ लेखांचा. तर दोन लेख आपण आतापर्यंत वाचलेत, आज तिसरा वाचूया. आपण काल म्हणलो होतं, आपण काल मोठ्या कलाकाराची डेफिनेशन, व्याख्या केली होती की मोठा कलाकार म्हणजे काय. तुम्हाला जर तुमची काही वेगळी व्याख्या असेल की तुम्हाला मोठा कलाकार म्हणजे काहीतरी वेगळं वाटत असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. आणि काल आपण असं म्हणलं होतं की मोठ्या कलाकारांना तपश्चर्या करावी लागते आणि ही तपश्चर्या म्हणजे काय? तपश्चर्याचा अर्थ आपल्याला कळतो, पण तरी सुद्धा आपण थोडंसं उलगडून बघूयात की कलाकारांना तपश्चर्या म्हणजे काय करावं लागतं. तर आता आपल्याकडे पूर्वी तुम्हाला माहिती आहे कन्सेप्ट होती कुठेतरी, आपल्याकडे पूर्वी तप करण्याची कन्सेप्ट होती, म्हणजे आहेच आहे. मी कुठेतरी वाचलंय की एखाद्या गोष्टीचं ज्ञान पूर्ण मिळवण्यासाठी कमीत कमी बारा वर्ष तप करावं लागतं, बारा वर्ष द्यावे लागतात. म्हणजे आपल्याला एक तप तरी, आपल्याकडे बारा वर्ष म्हणजे एक तप म्हणतात, तर बारा वर्ष तरी आपल्याला कमीत कमी थोडंसं येण्यासाठी, त्या कलेतनं काहीतरी मिळवण्यासाठी बारा वर्ष आयुष्याची द्यावी लागतील, म्हणजे तप करावं लागेल. आपण जे मोठे कलाकार म्हणतो त्यांनी तर पूर्ण आयुष्य एका गोष्टीसाठी दिलं. एखादी गोष्ट येणं आणि ती सातत्यानं करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ती ऐकायला सोपी वाटतीये तरी खूप खूप अवघड आहे, तुम्ही मला विचारा. कारण रोज ती जरी आपल्याला आवडीची गोष्ट असली, ती जरी आपल्याला करायची असली, तरी सगळ्या गोष्टींमधनं ती करत राहणं खूप अवघड गोष्ट आहे. आपलं मन अतिशय वाईट आहे, आता मी लिहिलंय, आपलं मन वाईट असतं, आपल्याला रोज कारणं देतं, त्याच्याशी झगडून काही झालं तरी रोज कलेची साधना करणं म्हणजेच तपश्चर्या. ही गोष्ट सगळ्या मोठ्या कलाकारांमध्ये असतेच. तुम्ही कुठलाही मोठा कलाकार घ्या, असणारच. Gaitonde, Hussain, तुमच्या आजूबाजूचे रोजचे कलाकार घ्या जे मोठे मोठी कामं तयार करतायत. आत्ता कंटेम्पररी artist बघा, जे एवढाली कामं करतायत, एवढाली गाणे गातायत. अगदी तुम्ही पिक्चरमधले तुमचे आवडते कलाकार जरी बॉलिवूडचे हॉलिवूडचे घेतलेत तरी त्यांच्याकडे बघा, ती तपश्चर्या आहे रोजची त्यांची. पण हे रोज करत राहणं, रोज हा मंत्र आहे, रोज हा मंत्र आहे आणि रोज करत राहणं खूप अवघड आहे. कारण आपण रोज करण्यासाठी काय, आपण बघा, मग आपण काहीही कारणं सांगतो. आज माझा मूडच नाहीये, आज माझी तब्येतच बरी नाहीये, उद्या पाऊसच पडला, परवा मुलीची परीक्षा होती तेव्हा बायकोला सोडायला गेलो, तेव्हा नवऱ्याचं काहीतरी कामच होतं, नवऱ्याचे कपडेच धुतले, असे काहीही कारणं आपण सांगू शकतो. फनी जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर काम टाळण्यासाठी आपण काही कारणं सांगू शकतो. जरी आपल्याला ही गोष्ट आवडत असली तरी ती रोज करत राहणं खूप अवघड आहे आणि तीच तपश्चर्या आहे असं मला तुम्हाला म्हणायचंय, मला सांगायचंय किंवा मला असा माझ्या मनात विचार आला आणि मला ते पटलं.
ही लोकं मग हे का करू शकतात? ह्या लोकांमध्ये काय अशा सवयी असतात या मोठ्या लोकांमध्ये की ही तपश्चर्या ते करू शकतात? तर मग काय असतं असं त्यांच्यात, ते पण शोधायला पाहिजे आपल्याला. कुठले कुठले गुण असतात त्यांच्यात की ते ते तपश्चर्या करू शकतात. तर हे गुण आपण उद्याच्या लेखात बघणार आहोत.